तुम्ही उपस्थित होते, काय सांगा?
देशामध्ये, हिंदुस्थानामध्ये बंजारा समाज हा आसेतू हिमाचल देशावर प्रेम करणारा हा समाज आहे. अशिक्षित असलेला हा बंजारा समाज असला तरी हा देशामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने कोणी शेती असेल, कामगार असेल, वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग असतील, या विषयामध्ये प्रामाणिकपणाने देशाची सेवा करणारा हा समाज आहे. या देशामध्ये जवळपास 15 कोटीपर्यंत यांची संख्या आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास ती 1.5 ते 2 कोटीच्या घरामध्ये ती संख्या आहे आणि हा समाज विखुरलेला आहे आणि हा वाडी तांड्यावर राहणारा हा समाज देवावर भक्ती करतो, धार्मिक असलेला समाज आहे आणि या सगळ्या जातीपातींचे भेद विसरून या सगळ्या समाजाने एकत्र यावं म्हणून माझे मित्र गोरखनाथ राठोड यांनी हा ठेवलेला कार्यक्रम आज अत्यंत यशस्वी झालेला आहे. त्यांच्या तीन प्रमुख मागण्या होत्या की एका देशामध्ये शेड्यूल ट्राईब बी गटामध्ये त्यांचा समावेश व्हावा, जातीमध्ये वसंतराव नाईकांना भारतरत्न मिळावं, सेवालाल जयंतीला सुट्टी मिळावी. ॲक्च्युली ती सुट्टी आहेच, पण ती जयंती प्रामुख्याने सगळ्या समाजाने आणि सरकारने ती करावी. पण याही विषयात शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्याच्या दृष्टिकोनातून या मंडळींमधले जे काही अशिक्षित असणारे जे मुलं मुली आहेत, यांचे निवासाचे वसतिगृह मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी व्हावेत अशी मागणी लावून धरावी. या दृष्टिकोनातून या समाजाला आम्ही आश्वस्त केलेलं आहे आणि निश्चितच आम्ही शब्द दिलेला पाळत असतो. आणि मी राज्यसभेत असल्यामुळं आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या आशीर्वादाने या समाजाच्या पाठीमागे मी खंबीरपणाने उभे राहील आणि या राज्याचे लोकनेते देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्याकडे पण बंजारा समाजाच्या संबंधित असलेल्या सगळ्या मागण्या आम्ही शिष्टमंडळासहित जाऊन या समाजाला कसा न्याय देता येईल या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करण्याचं काम मी खासदार डॉक्टर अजित गोपछडे म्हणून करेल, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
काय सांगणार सर, आजच्या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित होते?
आज बंजारा समाजाच्या बंजारा सेना या संघटनेचे गोरख राठोड यांनी या ठिकाणी खासदारांचा सत्कार आणि भटक्या विमुक्तांचे प्रश्न मांडण्याची जी भूमिका घेतली, त्या भूमिकेच्या माध्यमातून आज त्यांनी काही मागण्या केल्या. या समाजाला, डोंगरदऱ्यात कपाऱ्यात राहणारा जो समाज आहे, त्यांना निश्चितपणाने न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन मी आणि आपल्या नांदेडचे खासदार डॉक्टर गोपछडे साहेब यांनी या समाजाला आश्वासित केलंय की लोकसभेच्या सभागृहामध्ये तथा राज्यसभेच्या सभागृहामध्ये या समाजाकरता ज्या ज्या म्हणून मागण्या यांनी मांडल्या, त्या सभागृहामध्ये मांडून यांच्या पदरात कशा पाडून देता येईल, त्या निश्चितपणाने आमची त्यांची भूमिका राहणार आहे. हेही आज आम्ही या प्रसंगी या समाजाला अवगत केलंय. धन्यवाद.
यांच्या सगळ्याकडे लोकांमध्ये ते खासदार आले असेल, तुम्हाला पैसे दिले असेल. अरे, सेवालालची शपथ कोणाची असेल, 1 रुपयाचं लागणार नाही. हे सगळे मागचे बसले ना सगळे लोक, यांनी मला मदत केलेली आहे. यांच्याकडून आपण ज्याला सत्कार करायचो त्याच्यामुळेच घ्यायचं सर, चुकीचं आहे ना? लोकांचा संदेशच ऐक अलगच आहे. तर त्याच्यामुळं तुम्ही साहेब आमच्या समाजासाठी प्लीज डॉक्टर साहेब, हा जो तुम्ही दोन डॉक्टर, दोघं डॉक्टरचे वाटतात. अरे वा, मग ते डॉक्टर साहेबाला बोलतोय मी. हा, आणि चांगलं चांगलं, हा. तुम्ही जसं सेवा केली डॉक्टरपदी, तसं आमची सेवा, समाजाची सेवा करा. दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्ही वसंतराव नाईक 12 वर्ष मुख्यमंत्री राहिले, तुम्ही सचिन तेंडुलकरसाठी GR बदलू शकता, तर मग आमच्या वसंतराव नाईकला भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी तुम्ही का GR बदलू शकत नाही? खरी गोष्ट कोणी साहेब, डॉक्टर साहेब सांगा मला. अरे ते एक कुठलं राज्यपाल, कोणतं मुख्यमंत्री होतं केरळचे, त्यांना हे दिले, का दिलं? भारतरत्न दिलं. आणि आमच्या वसंतराव नाईक साहेबाला काय झालं हो? त्यांनी काय केलं का तुमचं उलट पुलट? त्यांना भारतरत्न द्यायला पाहिजे. दुसरी मागणी. तिसरी मागणी असं आहे, तेलंगणामध्ये तुम्ही संत सेवालाल महाराजची जयंती साजरी करता, तिथे सुट्टी देता, ऐकलेले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भाजप तुम्ही धन्यवाद देतो. पहिल्या वेळेस भारत देशामध्ये आमच्या प्रमोद राठोडला राज्य प्रवक्ता बनवले, त्यांच्या टाळी वाजा तुम्ही. अरे त्यांना राज्य प्रवक्ता केलं, त्यांना आमदार बनवा, खासदार बनवा, ती लावतो ते एकेकाला. काय आमच्या प्रमोद भैयाला ते काय कमी हो? काय कमी सांगा ना. असे त्याच्यामुळं समाजाचे आमचे जे जे मागणे, हात जोडून विनंती साहेब, सांगितलं ना तिसरी मागणी. This is my mind is a very good computer. पहिल्या वेळेस सांगितलं ST, दुसऱ्या वेळेस सांगितलं भारतरत्न आणि तिसऱ्या वेळेस सांगितलं मेरे सेवालाल की जयंती की छुट्टी होना शासन की. हे तीन मागण्या. आणि बाकीचं ते आमच्या संस्कृती तेवढं द्या, तुमचं कल्याण करीन, नाहीतर तुम्ही हाई आणि आमचा समाज आहे. चलो, एवढं बोलून मी भाषण संपितो. माझ्या तीनच मागण्या होत्या, तीन मागण्यासाठी मी तर तुम्हाला विनंती करतो साहेब. जय सेवालाल.